Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जत तालुक्याच्या पूर्व भागासाठी वंचित असलेल्या पासष्ट गावाच्या विस्तारित म्हैसाळ उपसिंचन योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीस फेब्रुवारी रोजी भूमिपूजन होणार आहे. जत तालुक्यासाठी हा ऐतिहासिक व सुवर्णक्षण आहे, अशी माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमणगौडा रवि पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. पाहुयात तमणगौडा रवि पाटील काय म्हणालेत.
म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचं एक मोठं विषय, आपल्या जत तालुक्यातील पासष्ट गावची मोठी योजना मंजूर झालेली आहे. खरं तर पासष्ट गावामध्ये या दोन हजार एकोणीसपासून प्रत्यक्षित होता की कधी होईल, काय होईल. त्यानंतर सरकार बदलले. देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसमध्ये या पासष्ट गावची योजनेसंदर्भात त्यावेळी तत्वता मान्यतेची त्या लोकसभेमध्ये विषय बोलले होते. त्यानंतर सरकार बदलल्यानंतर हा विषय रखडलेला होता. परत एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सत्ता आपल्या आल्यानंतर जलसंपदा खात्याची जे स्वतः जबाबदारी घेतल्यानंतर अतिशय संवेदनशील पद्धतीनं या योजना हाती घेऊन या योजना केंद्रीय जल आयोगाचे असतील, पंतप्रधान जलसिंचन योजनेमध्ये असतील, या योजना आज मंजूर होतोय. जतकरांसाठी फार मोठं एक सौभाग्य आहे. आणि यामध्ये एकोणीस या फेब्रुवारीच्या एकोणीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते साताऱ्यामध्ये या योजनेचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन होणार आहे. या योजना जत तालुक्यासाठी पासष्ट गावसाठी आहे आणि एकूण पाणी वापरा पाच टी एम सी इतका आहे. यामध्ये प्रकल्प भूमिपूजन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साताऱ्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजी यांच्या हस्ते होणार आहे. आणि या योजना आमच्या जत तालुक्यासाठी असून पासष्ट गावासाठी आहे. एकूण पाणी वापरा टी एम सीमध्ये पाच टी एम सी इतका आहे आणि प्रकल्पीय सिंचन क्षेत्र I C A हेक्टरप्रमाणे सव्वीस हजार पाचशे हेक्टर अधिक अकरा हजार पाचशे हेक्टर असं मूळ सिंचन क्षेत्रातील स्थितीकरण आहे. आणि यामध्ये सं संपूर्ण प्रकल्प रुपये एकशे दोन पॉईंट पंचेचाळीस कोटीचा आहे. जानेवारी दोन हजार चोवीस अखेर एकूण खर्च किती व्हावा या योजनेसाठी टोटल संपूर्ण प्रकल्प सातशे कोटीचे विषय दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षामध्ये बजेट प्रोव्हिजन झालेले आहे. आणि यासाठी या योजना तीन टप्प्यात होणार असून यामध्ये चार पंप आहेत प्रत्येक टप्पा वाईज आणि यामध्ये केंद्रीय जल आयोगाचे पत्र असे आहे आणि म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचे समावेश कृष्णा योजनामध्ये असून त्याची सगळं शासकीय अहवाल या ठिकाणी या मंजुरी पत्रामध्ये आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे एकूण पस्तीस हेक्टरचं एक भूसंपादन राहिलेलं आहे, यासाठी कारवाई पण डिपार्टमेंटने सुरू केलेली आहे. या प्रकल्पाची आर्थिक स्थिती, या योजनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी या प्रेस नोटमध्ये आहे. मुख्य यामध्ये पासष्ट गावची जी योजना होता, अतिशय मोठी योजना, पासष्ट गावात आता एक जत तालुक्यामध्ये एक पश्चिम भागात पाणी आल्याने तिथलं ऊस क्षेत्र वाढलेलं आहे, फळपीक क्षेत्र वाढलेलं आहे, तिथलं पर कॅपिटा इन्कमसुद्धा वाढलेलं आहे. या गोष्टीचं आम्हाला पूर्व भागाला खंत होतं. यामध्ये पासष्ट गावात काही गावात समावेश होता म्हैसाळ योजनेमध्ये, पाईपलाईनद्वारे आलेले होते, त्या गावची स्थिती आणि ही जी काय वंचित गावांची स्थिती खूप वाईट परिस्थिती होता. आता या कामाला सुरुवात होणार आहे. या कामाला सुरुवात होऊन हे काय काम थांबणार नाही, कारण आता आमच्या सरकार अतिशय संवेदनशील आहे या गोष्टीसाठी. आम्ही सुद्धा वारंवार या गोष्टीचं निवेदनद्वारे आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजींना वारंवार या गोष्टीचं आम्ही अवलोकन केलेलं आहे. या ठिकाणी हा फार मोठं योजना आम्हाला जतकरांसाठी मिळते आणि यामध्ये ठिकठिकाणी यासाठी पासष्ट गावचे लोकांनी खूप प्रत्येक घटक यासाठी प्रयत्न केलेले आहे. अध्यात्म गुरु तुकाराम बाबा असतील, सर्व प्रत्येक गावचे लोक असतील, शेतकरी, सर्वच घटकांनी या पासष्ट गावची योजना व्हावी अशी त्यांनी रस्ता रोको केलेले आहे, संघर्ष केलेले आहे, आंदोलन केलेले आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि या गावची योजना व्हावी म्हणून थेट राज्यपाल असतील, सरकार दरबारी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न केलेले आहे. प्रत्येक पक्षातील प्रत्येक घटकांना हा गोष्ट न्याय दिल्यासारखं झा झालेलं आहे. यामध्ये पासष्ट गावची योजना खरोखर आदरणीय देवेंद्रजींना या गोष्टीचं पासष्ट गावाच्या वतीनं एक भारतीय जनता पक्षाच्या विधानसभा प्रमुख म्हणून या गोष्टीचं खूप खूप त्यांना या गोष्टीचा तालुक्याच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांना आभार व्यक्त करतो. आणि या योजनेला सुरुवात होताना आमच्या पूर्व भाग देखील सुजलाम सुफलाम होणार आहे. या गोष्टीकडे सर्वांनी एक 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 वेगळा दिवस आमच्यासाठी होणार आहे. पाणी योजना आले की पश्चिम भाग असू दे, या आपण तुलनेतून पूर्व भाग शेतकरी क्षमतेनं ताकदीचे आहेत आणि द्राक्षासारखं ग्लोबल इंडिकेशन मिळालं आहे जतमध्ये, जी आय मानांकन द्राक्षाला मिळालेलं आहे. द्राक्ष क्षेत्र, फळपीक, ऊस या सगळ्या गोष्टी पर कॅपिटा इन्कमवर फार मोठ्या प्रमाणात यामध्ये वाढ होणार आहे.